लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही जर ekyc करत असाल तर हे 2 चुका अजिबात करायचे नाहीत, अन्यथा तुमचे 1500 रुपये बंद होऊ शकतात. कोणत्या चुका करायच्या नाहीत याबद्दलची माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. जेव्हा तुम्ही पोर्टलवरती ekyc कराल त्यामध्ये तुम्हाला 2 प्रश्न विचारलेले आहेत. हे दोन्ही प्रश्न योग्यरित्या तुम्हाला होय किंवा नाही करायचंय. काय करायचंय याबद्दलची पूर्ण माहिती स्पष्टीकरणासहित मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. भरपूर असे लाभार्थी चुका करत आहेत, त्यांचे 1500 रुपये बंद होऊ शकतात. व्यवस्थित माहिती समजून घ्या. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर वेतन घेत नाहीत. या ठिकाणी होय करायचा की नाही करायचं याचं स्पष्टीकरण मी तुम्हाला पुढे देणार आहे, त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. या ठिकाणी सुद्धा भरपूर लाभार्थी चुका केलेल्या आहेत. होय करायचं का नाही करायचं याचं पूर्ण स्पष्टीकरण आपण आता या ठिकाणी समजून घेऊया. पहिला प्रश्न बघा, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही. आता या ठिकाणी काय करायचं पहा, जर तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी नोकरी नाही किंवा पेन्शन घेत नाही तर इथे तुम्हाला होय करायचं आहे, म्हणजे यस निवडायचं आहे. अनेक लाभार्थी या ठिकाणी नाही केलेले आहेत. आता इथं खाली समजून घ्या, पण जर कोणी सरकारी नोकरी किंवा पेन्शन घेत आहे तर तुम्हाला नाही असे निवडायचे आहेत. हा प्रश्न तुमचा पहिला इथं समजून आलेला असेल. तुम्हाला इथं पहिल्या प्रश्नामध्ये होय करायचंय, ध्यानात ठेवा, काय करायचंय, होय करायचंय. आता आपण दुसरा प्रश्न व्यवस्थित समजून घेऊया. या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. या योजनेचा नियम असा आहे की एका कुटुंबातून जास्तीत जास्त एक विवाहित व एक अविवाहित महिला लाभ घेऊ शकते. त्यामुळे तुमच्या कुटुंबातून जर ही अट पूर्ण होत असेल, म्हणजेच खरंच फक्त एक विवाहित व एक अविवाहित महिला लाभ घेत असेल तर होय करायचंय. या ठिकाणी व्यवस्थित समजून घ्या. दुसरा प्रश्न सुद्धा तुम्हाला होय करायचंय, पण जर तुमच्या कुटुंबात एकापेक्षा जास्त महिलांनी अर्ज केलेला असेल तर या ठिकाणी पर्याय तुम्हाला नाही करायचंय, म्हणजे नाही निवडायचंय. इथं सुद्धा तुम्हाला दोन्ही प्रश्न होय करायचे आहेत. व्यवस्थित व्यवस्थित काळजीपूर्वक होय करा. जर तुम्ही नाही केलात शक्यतो तुमचे 1500 रुपये बंद होऊ शकतात.
तुमचा स्वतःचा आधार कार्ड या ठिकाणी प्रमाणीकरण झालेलाच आहे. याचबरोबर तुमच्या पतीचा किंवा तुमच्या वडिलांचा सुद्धा आधार कार्ड प्रमाणीकरण झालेला आहे. म्हणजे तुमच्या कुटुंबातील 2 व्यक्तींचे या ठिकाणी KYC पूर्ण झालेली आहे. हे ध्यानात ठेवा. आधार कार्डला सर्व ऑटोमॅटिक लिंक असल्यामुळे जे लाभार्थी योग्य आहेत, जे लाभार्थी पात्र आहेत, अशाच महिलांना इथून पुढे लाभ मिळू शकतो. अन्यथा काही महिला या योजनेमधून बाद होऊ शकतात. जे महिला विनाकारण अपात्र झालेले आहेत अशा महिला परत या ठिकाणी पात्र यादीमध्ये येऊ शकतात. ekyc कशा पद्धतीने अचूकरित्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून करता येईल या संदर्भातील पूर्ण माहितीचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती उपलब्ध होणार आहे. त्यासाठी घाई गोंधळ करू नका. तुमच्यासाठी 2 महिन्याची कालावधी ठेवण्यात आलेली आहे. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ असल्यामुळे जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्की शेअर करा, जेणेकरून या ठिकाणी काही चुका होणार नाहीत आणि काही महिला विनाकारण अपात्र होणार नाहीत. धन्यवाद.